श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना आतुरता लागलेली की ताई तुमचं पेमेंट कधी येणार. तुमच्यासारखीच मला सुद्धा खूप आतुरता होती की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट कधी येतंय, कारण मी तर तुम्हाला बऱ्याच वेळेला यूट्यूबच्या संदर्भात गाईड करत असते आणि म्हणजे पहिलं पेमेंट घेतलं असतं तर मला सुद्धा खूप समाधान वाटलं असतं. पण असा एक मोठा प्रॉब्लेम झाला की जो मला सुद्धा माहिती नव्हता की असं सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून म्हटलं ही गोष्ट माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगावी, कारण आज बऱ्याच अशा ताई आहेत की ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेत किंवा ज्या पेमेंटपर्यंत पोहोचलेत त्यांच्या कोणाच्या बाबतीत हे घडू नये म्हणून मी तुम्हाला सावधगिरी म्हणून हे सांगत आहे. काय झालं, नोव्हेंबरमध्ये मी ज्या वेळेला गावी होते, माझं गाव म्हणजे सातारा जिल्हा कराड तालुका असं माझं गाव आहे. त्यावेळेला मी माझं SBIमध्ये खातं आहे, त्यावेळेला मी तिथं गेलेली, त्यांना मी विचारलेलं की माझं असं असं यूट्यूब चॅनल आहे आणि डॉलरमध्ये पेमेंट येतं, त्यावेळेला मी म्हणजे हा अकाउंट नंबर दिला तर चालेल का? मला बँकवाल्यांनी सांगितलं हां बिनधास्त द्या, येईल म्हणजे डॉलरचं तर पेमेंट आम्ही एक्सेप्ट करतो, काही नाही प्रॉब्लेम येणार. मग त्यानंतर तिथेच असताना मला गुगल पिन आला, पण मी म्हटलं जाऊ दे, मुंबईला गेल्यानंतर व्यवस्थित गुगल पिन टाकून व्यवस्थित अकाउंट टाकायचं या विचाराने मी मुंबईला आले. आणि व्यवस्थित ज्यावेळेला मी अकाउंट नंबर म्हणजे गुगल पिन आल्यानंतर आपलं बँकेचं अकाउंट अटॅच करायचं असतं, ज्यावेळेला बँकेत अकाउंट अटॅच करत होते त्यावेळेला मला तिथं स्विफ्ट कोड विचारला गेला. आता मला तर त्या कधी कोडबद्दल काही माहितीच नव्हती. मग आता बरं म्हणजे आपल्याला तर माहिती आहे यूट्यूबला काही प्रॉब्लेम आला की आपण यूट्यूबवरचे व्हिडिओ बघतो. मग मी बऱ्याच वेळेला यूट्यूबचे व्हिडिओ बघितले तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं की तुम्ही ऑनलाईन आपल्याला स्विफ्ट कोड मिळतो, जर बँकेत जायला नाही जमलं तर ऑनलाईन भेटतो. मग मी ऑनलाईन कसं सर्च करायचं, कसं काढायचं, तसा स्विफ्ट कोड काढला आणि तो भरला. पण तिथं माझी एक चुकी काय झाली की मी तो स्क्रीनशॉट काढायला पाहिजे होता की त्या फॉर्ममध्ये मी काय काय भरते, मी स्क्रीनशॉटच काढला नाही. मी तिथं स्विफ्ट कोड भरला, व्यवस्थित सगळी माहिती दिली आणि मी तिथं सबमिट केलं. आणि काय झालं, डिसेंबरमध्ये 31 डिसेंबरला माझे $97 होते. तुम्ही विचार करा, मग $97 होते, फक्त $3 त्यावेळेला पेमेंट माझं अडकलं. यानंतर जानेवारीमध्ये काहीतरी 3-4 तारखेला $100 कंप्लीट झालेले, पण 31 जानेवारीपर्यंत मला थांबणं गरजेचं होतं, कारण तेव्हाच ते फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळं येणार होतं. मग ते ॲड होऊन फेब्रुवारी महिन्यात 10 तारखेला गुगल ॲडसनवर माझे सगळे तेवढे डॉलर जमा झाले.
आणि मग त्यावेळेला मला मेल आला की तुम्हाला 21 ते 26 या फेब्रुवारी या दरम्यान तुमच्या अकाउंटला पेमेंट येईल. मी पण खूप खुश होते की आता झालं बाबा, आपल्याला एकदा पहिला पेमेंट मिळणार आहे. आणि मी वाट बघत होते की कधी येते पेमेंट. 21 तारीख गेली, 22 गेली, 25 तारीख आली तरी पेमेंट येईना. मी रोज चेक करायची. शेवटी प्रत्येकाला आशा असते, अगदी माझंही तसंच झालं, मीही चेक करायचे पण काही पेमेंटच आलं नाही. नंतर मग म्हणजे त्या मेलमध्ये लिहिलेलं की तुम्ही 5 दिवसात तुम्हाला पेमेंट येईल, नाही आलं तर तुम्ही तुमच्या ब्रँचला भेट द्या. आता माझी तर ब्रँच राहिली कराडला. मग मी काय केलं, इथं जी ब्रँच होती ना बोरवलीला, तिथे मी गेले आणि मी तिथं विचारलं की असं म्हणजे डॉलर्समध्ये पेमेंट येणार होतं, ते अकाउंटला जमा झालं नाही. त्यांना मेल दाखवला की त्यांनी सांगितलं ब्रँचला व्हिजिट द्यायला. त्यांनी मला सांगितलं कांदिवलीला आमची मोठी ब्रँच आहे, तिथे जावा. मग मी परत तिथे गेले तर त्यांनी सांगितलं की नाही मॅडम, तुमचा स्विफ्ट कोड वेगळा आहे, आमच्या ब्रँचचा स्विफ्ट कोड वेगळा आहे आणि तुम्ही जिथं तुमचं अकाउंट आहे तिथला स्विफ्ट कोड वेगळा आहे. आता म्हटलं दोन्ही पण SBIचं म्हणजे SBIचीच ही शाखा आहे ना, मग आम्हाला मदत केलीच पाहिजे ना. पण त्यांनी पूर्ण नकार दिला. नाही, ते म्हटले तुम्ही तुमच्याच ब्रँचला जावा आणि तिथेच तुम्ही हे सगळं तिथं मॅनेजरशी बोला, आम्ही नाही तुम्हाला सांगू शकत, कारण इथला स्विफ्ट कोड वेगळा आहे आणि तिथला स्विफ्ट कोड वेगळा आहे. आता मला तेवढ्यासाठी गावी जावं लागणार होतं का तर तो स्विफ्ट कोड ठीक आहे, ते म्हणजे त्या मॅडम बोलल्या तुम्ही जावा तिथं बँकेला विचारा आणि ते तुम्हाला इन्क्वायरी करून सांगतील पेमेंट का आलं नाही. नंतर मी आता एवढ्यासाठी गावी कुठे म्हणून मी माझ्याच घरातल्या एकाला पाठवलं बँकेत. तर त्यांनी सांगितलं की म्हणजे बँकेत फक्त ते तुमचं पेमेंट का आलं नाही याची इन्क्वायरी नाही. ते म्हटले आम्ही फक्त तुम्हाला चेक करून सांगणार की तुमच्या अकाउंटला पेमेंट आलं आहे का नाही ते, बाकी का आलं नाही हे तुम्ही तुमच्या यूट्यूबला विचारा, आम्हाला कसं माहिती. त्यांनी पाठवलं, मी सांगितलं त्यांनी असं मेल, तरी त्यांनी म्हणजे नकार दिला. ते म्हटले नाही, आम्ही फक्त तुमच्या अकाउंटला कुठून पेमेंट आले ते चेक करणार. मी सांगितलं अहो त्यांनी मला असा मेल केला आहे. बँकवाले पण सांगायला तयार नाहीत आणि यूट्यूबवाले. आता जायचं कुठं हा मोठा प्रश्न, काहीच कळेना झालं. आता नक्की स्विफ्ट कोड चुकीचा होता का नक्की काय होतं काहीच कळेना. आणि मग काल शनिवार बरोबर 6-7 दिवस झाले, 7 दिवस झाले की गुगल ॲडसेन्स करून मेल आला की तुमचं SBIचं अकाउंट आम्ही बंद केलं, म्हणजे ते जे अकाउंट मी अटॅच केलेलं ते क्लोज केलं तुमचं अकाउंट आणि तुमचं पेमेंट आम्ही रिटर्न घेतलं. परत गुगल ॲडसनला माझ्या ॲड केलं. आता काहीच करू शकत नाही मग. आणि ते पण अकाउंट बंद केलं त्यांनी, म्हणजे तिथून त्यांच्या गुगल ॲडसनमधून ते अकाउंट क्लोज केलं. माझं बँकेचं अकाउंट चालू आहे पण त्यांनी ते बंद केलं. आणि कसं झालं, कराडमध्ये शाखे म्हणजे कराडच्या ब्रँचला काढल्यामुळं तिथला स्विफ्ट कोड वेगळा पडला. तिथं स्विफ्ट कोड मी विचारायला गेली नाही, त्यामुळं तोही माझा एक प्रॉब्लेम झाला. आता मला काय करावं लागणार, मुंबईत अकाउंट खोलावं लागणार. आता मी तेच करणार आहे. मुंबईच्या एखाद्या चांगल्या ब्रँचमध्ये म्हणजे त्यांना आधी दाखवणार आहे की माझं असं असं एवढं यूट्यूबचं पेमेंट आहे. आणि आता सांगायची गोष्ट अशी की बघा, म्हणजे डिसेंबरमध्ये $97, जानेवारीचे डॉलर प्लस फेब्रुवारीचे डॉलर असे दोन्ही नंतरचे पण डॉलर ॲड झालेत, म्हणजे किती पेमेंट असेल त्याचा विचार करा. पेमेंट तर आहे चांगलं, मला अपेक्षा नव्हती, पण काय करणार, हे तर सगळ्या गोष्टी घडल्यात. फक्त आता कधी हातात येत आहे असं टेन्शन आहे. आता ते म्हणजे 3:30 वाजता अपडेट होतं तसं अपडेट झालेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की आता 21 मार्च ते 26 मार्चला तुमच्या अकाउंटमध्ये हे एवढे डॉलर आहेत ते पाठवतो. 10 तारखेला गुगल ॲडसनला येतील, पण त्याच्या आत मला आता एक अकाउंट चांगलं खोलून तिथं स्विफ्ट कोड घेऊन व्यवस्थित तिथं अटॅच करायचं आहे. तर तुम्हाला जर हे करायचं, ज्यावेळेला तुम्ही ह्या प्रोसेसपर्यंत पोहोचाल त्यावेळेला प्लीज स्वतः बँकेत जावा आणि काही गोष्टी स्वतः म्हणजे क्लिअर करून घ्या. स्विफ्ट कोड आपल्याला खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला माहिती नव्हता, म्हणजे मला तरी माहिती नव्हता. आता बाकीच्यांना माहिती असेल तर ठीक आहे. मग हे स्वतः छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात आणि मग आलेल्या संधी आपल्या हातातून जातात. ठीक आहे, पेमेंट तर मला मिळेलच, कारण बघू आता काय होतंय ते. पेमेंट झाला तर तुम्हाला मी नक्कीच सांगेन, पण आत्ता तरी हा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे प्लीज ज्या तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की माझं ताई पेमेंट झालं का नाही, ते मी तेवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मला बऱ्याच कमेंट येत होत्या की ताई तुमचं पेमेंट झालं का नाही, किती झालं, काय सांगा सांगा, म्हणून मी तेवढ्यासाठी सांगितलेलं आहे. डॉलर तर बरेच आहेत, पण बघू आता कधी आपल्या हातात येत आहेत त्याच वेळेला सांगू शकतो. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. श्री स्वामी समर्थ.